संपन्न होत असलेला आपला हा सप्ताह महाशिवरात्रीचा पर्वकाळ आहे. त्यातल्या त्यात एका साधूची पुण्यतिथी, महाशिवरात्रीचा पर्वकाळ, भगवंताचा दरबार, सर्व वातावरण एकदम छान आहे बरं का. मला वाटलं होतं महाशिवरात्रीच्या निमित्तानं सप्ताह आहे, झाला वाटते शिवनाम सप्ताह पण परवाच. हा, पुण्यतिथीच्या निमित्तानं, महाशिवरात्रीच्या निमित्तानं. वा वा, क्या बात आहे. म्हणजे खूपच सुंदर वातावरण. पर्वकाळाच्या दिवशी एका महात्म्यानं आपल्या इथं देह ठेवून आपला जीवन प्रवास संपवला. आणि एक गंमत सांगू का, साधू येत असतात आपल्याच मनानं आणि जातही असतात आपल्याच मनानं. बघा का नाही, येतो जातो आम्ही देवाचे सांगाती, तुका म्हणे गात देवनाम, येतो जातो आम्ही देवाचे सांगात. आम्ही स्वतंत्र आहे महाराज. साधू म्हणजे स्वतंत्र असतात, देव म्हणजे देवाला आणावं लागतं. साधू येत असतात आणि आपल्याला मात्र केले कर्म झाले त्याची भोगाले. आपल्याला कर्म भोगण्यासाठी म्हणून जन्माला यावं लागते. साधू येतात, किती दिवस जगायचं बघा ना. जगद्गुरु तुकाराम महाराजाला वाटलं आता झालं आपलं काम, माऊली ज्ञानोबारायाला वाटलं आता आपलं काम झालं, लगेच निघाले, आहे का नाही. नाथबाबांनाही वाटलं आता आपलं काम झालं, निघाले. निघता निघता वाटामध्ये काय झालं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. नाथबाबांचं चरित्र बघून घ्या तुम्ही. जाता जाता जाताना नाथबाबाची निघालेली असं तिरडी निघालेली, सर्वजण चार खांदेकरी घेऊन चाललेले. जात असते वेळेस एक बाई तिची जी मुलगी आहे ना, घरची मुलगी, तिला ते बोळवण करत होती म्हणे. बोळवण करत असते वेळेस काय झालं बघा, नाथबाबाचं इकडून मोडं यायला आणि तिचं इकडून गाठ पडायला, अशी गाठ पडली दोघांची. बाईच्या मनामध्ये शंका निर्माण झाली, माय महाराजाला आजच जायचं होतं काय की, माझ्या आज कितीतरी चांगलं म्हणजे चांगलं किती चांगलं काम करत होतो, माझ्या मुलीची बोळवण करायला लागलोय आणि नाथबाबाला आजच जायचं होतं. आता काय कळत नाही साधूला. बघा ना, नाथबाबांना कळालं की या बाईला आपल्या जाण्यामुळं आनंद झाला नाही. लगेच तिरडीवर उठून बसले, बाई तुझी पोरगी बोळवण कर, मी नंतर जातो. होतंय काय आपल्याला बघा तुम्ही. आणि एखाद्या वेळेला तिरडीवर जर माणूस गावातला उठून बसला तर मला नाही वाटत दुसरे माणसं राहतील म्हणून तिथं, आहे का नाही. नाथ बाबा उठून बसतायत. आणि दुसऱ्या वेळेला झालं बघा, सगळे जे त्यांचे जे नातलग होते का नाही जवळजवळचे, देह ठेवला नाथबाबांनी, सांगितलं मला आता जायचं आहे. जाता जाता गंमत अशी झाली, ते तिरडी करायचे, ते तिरडी धरलेली माणसं जी होती का नाही चार खांदेकरी, त्यांना असं मनामध्ये अभिमान झाला म्हणे, कितीही जरी मोठा साधू झाला तरी शेवटी आम्हीच त्यांना घेऊन चालले. नाथबाबांनी सांगितलं, बाबा थांबा थांबा, तिरडी खाली ठेवा, मला आता जायचंच नाही म्हणले, मला आता जायचं नाही. त्या तिरडीवरून खाली उतरले नाथबाबा. आणि तिसऱ्या वेळेला काय केलं, जलसमाधी माझ्या नाथबाबांनी घेतली. मला एकच सांगायचंय, साधू येतोही आपल्या मनानं आणि जातोही आपल्या मनानं. विठ्ठल विठ्ठल.
आणि बघा काळावर किती मोठी सत्ता असते. माझ्या माऊली ज्ञानोबाराय जेव्हा जात होते ना, तेव्हा मुक्ताबाईनं दोन बोट, त्या सोपान काकांना दोन बोट दाखवले म्हणे. असे दोन बोट दाखवल्या दाखवल्या काळाला वाटलं अजून 2 वर्षाला ये म्हणते काय की. आपण दाखवून बघा दोन बोट, आपण दोन बोट नाही दोन हात दाखिल्यावर काळ म्हणते हात धरून वर घेऊन जाईल महाराज काळ, आहे का नाही? तशी आपली परिस्थिती, आपलं कोण ऐकत आहे. पण साधूच्या जर जीवनाचा विचार करायचा झाला अधिकार तेवढा. काळ गुलाम सलाम करी तुकया घरी राबतो. माझ्या सोपान बाबा काकांना सांगितलं दोन आज अशी दोन बोट दाखवल्या दाखवल्या काळाला वाटलं अजून 2 वर्ष थांब म्हणते काय की. 2 वर्षांना पुन्हा आलं. निवृत्ती बाबांना दोन बोट दाखवले, असे दोन बोट दाखवल्याच्या नंतर काळाला वाटलं अजून 2 वर्ष थांब म्हणते काय की. तिसऱ्या वेळेला जेव्हा काळ नेण्यासाठी आला ना, माझ्या मुक्ताईनं दोन बोट दाखवली. दोन बोट दाखवल्याच्या नंतर मला अजून 2 वर्षाला जेव्हा काळ आला ना, जेव्हा 2 वर्षाला काळ आला ना, तेव्हा मुक्ताबाई त्या काळाला म्हणते, काळ्या तुला काय कळते की नाही रे यम्या? बोलण्याची भाषा बघा ना, तेवढी ताकद होती म्हणून ती बोलतायत. ए यम्या तुला काय कळते का नाही रा? म्हणजे काय झालं आई, काय झालं सांगा ना. मुक्ताबाई म्हणजे सामान्य नाही ना महाराज, आदिशक्ती आहे ती. काय झालं आई, काय चुकले काय माझं सांगा ना. सोपान काकांना दोन बोटं दाखवले मी वापस गेलो, निवृत्ती बाबांना दोन बोटं दाखवले मी वापस गेलो, तुम्ही दोन बोटं दाखवले मी वापस गेलो, आता काय चुकलं माझं सांगा ना. त्या मुक्ताबाईनं सांगितलं, ए यमा तुला कळतंय का, माझ्या ज्ञानदादांना न्यायचं नाही म्हणे. कुठंपर्यंत? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत माझ्या ज्ञानोबारायांना इथं राहायचंय, तू न्यायचं नाही. नेलं नाही महाराज, नेऊ शकला नाही. म्हणून तर समाधी संजीवन सोहळा आपण समाधी संजीवन माझ्या माऊली ज्ञानोबारायांनी का घेतली सांगा ना. बघा काळाला सुद्धा, काळावर सुद्धा विजय मिळवावा, काळाला सुद्धा गुलाम करून ठेवावं, एवढी ताकद साधूच्या जीवनामध्ये असते.
काळ खाये.
एवढा मोठा अधिकार साधूंचा. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय, मृत्योर मूर्धिनम पदम दत्वा आरुरोहाद्भुतम ग्रहम. एवढी ताकद जर कोणाची असेल तर साधूची असते. आपल्या गावामध्ये एवढे पवित्र अशा प्रकारचे साधू जन्माला आलेत महाराज. आपलं काहीतरी भाग्य आहे बघा, आपण पुण्यवान माणसं आहे. कारण साधू जिथं जन्माला येतो का नाही, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि साधूचं काम तरी काय असते बघा ना. हरिभजने हे धवळिले जग, चुकविला लाग कळी काळांचा. त्यांचं काय काम असते? अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जन जड जीवा. एका साधूच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं हा कार्यक्रम आहे आणि त्यातल्या त्यात महाशिवरात्रीच्या पर्व काळावर कार्यक्रम आहे. आणि मला असं वाटते गोविंद महाराजांना महादेवाची भक्ती केली असावी म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांना देव ठेवावंसं वाटलं असेल. का सांगू तुम्हाला, महादेव म्हणजे सगळ्यात भोळी देवता बघा. महादेवासारखा देव दुसरा जगामध्ये दुसरा कोणताच नाही. पांडुरंग.